उभा फुटला ओके वागी पुढे या पुढे आबा.
सरपंच बाजीराव तरडे आपल्यासोबत आहेत. आपण मला वाटतं साधारणपणे एक चार वर्ष होत आहेत की आपण सरपंच आहात या मलवडी गावामध्ये.
हां हां
तर आपल्या माध्यमातून काय विकास कामे झालीत, काय सांगू शकता?
आता दोन हजार एकवीसपासून तसं पाहिलं तर जवळजवळ वरलावाडा पूल आणि बाडगीचा पूल हे दोन कोटी रुपयाचे काम आहेत. गावात पाणी पुरवठा ही एक कोटी रुपयाचं काम आहे जवळजवळ. गावात अंबिका मातेचं मंदिर पन्नास वर्षापासून प्रत्येकजण आश्वासन देत होता, पर रामराजे यांच्या प्रयत्नातून अंबिका माता मंदिराचा सभामंडपाचं काम झालं आहे. ओरलावाडा व बाडगीचा वडा हे तर मी पन्नास वर्षापासून म्हणजे मला कळत होतं त्यापासून कित्येक गेली आली तरी काम झालं नाही. ते काम आता रामराजे यांच्या माध्यमातून पूर्ण झालं आहे. मलवडी ते बरकड वस्ती रोड हा सुद्धा रामराजे यांच्या माध्यमातून झाला आहे. गावात डांबरीकरण हे सुद्धा रामराजे संजीवबाबा रघुनाथराजे हे आमदार यांच्या आमदार दीपक चव्हाण यांच्या माध्यमातून झालं आहे. बिचुकले वस्तीच्या दोन शाळेच्या नवीन खोल्या ह्यासुद्धा रामराजे संजीवबाबा पिट्टूबाबा आमदार दीपक चव्हाण यांच्या माध्यमातून झाल्यात. कारंडे वस्तीवल्या सुद्धा शाळा रामराजे संजीवबाबा दीपक चव्हाण यांच्याच माध्यमातून झाल्यात. गावात बंदिस्त गटारे सुद्धा यांच्याच ह्याच्यातून जा रामराजे यांच्या फंडातून किंवा ग्रामपंचायत रामराजे यांच्या प्रयत्न यांच्या सहकार्यातून आणि ग्रामपंचायतीमधून ही झालेली आहेत.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मलवडीची ग्रामपंचायत तुम्ही चालवत आहात आणि त्याचा कारभारही पाहत आहात. इथून पुढे तुमच्या इथून पुढे तुम्ही काय गावचा विकास करणार आणि कोणत्या अशी कामं असतील की तुम्ही ती कामं करताल?
इथून आता आता मंजूर कामं झालेली आहेत. दयानंद कारंडे घर ते नाना तरडे यांच्या रोडपर्यंत बाहेरून एक रस्ता मंजूर आहे. गावातील राहिलेलं डांबरीकरण मंजूर आहे. आता ते गटराचे काम आहेत हे मंजूर आहेत. आता काही कारणास्तव ते थांबलेले आहेत, नाही तर ऑलरेडी रामराजे यांच्या माध्यमातून ते कामं मंजूर आहेत. कारण बरकडे वस्तीची अंगणवाडी ही सुद्धा मंजूर आहे. कारंडे वस्तीची अंगणवाडी झालेली आहे.
पण साहेब, अ- अनेक तुम्ही विकास कामे आता सांगितलेली आहेतच, परंतु असं कोणतं इथून पुढे काम असेल की ते प्रामुख्याने तुम्ही करचाल आणि संपूर्ण महाराष्ट्राला ते काम आयडियल म्हणून तुमचा एक आदर्श म्हणून ठरेल?
ऐका, प्रामुख्याने म्हणजे आत्ता जी रामराजे साहेब यांच्या मा माध्यमातून जी कामं मंजूर झालेली आहेत फक्त तीच कामं झाली पाहिजेत. जी दयानंद कारंडे ते नाना तरडे यांच्या घराचा रस्ता, गावातील राहिलेलं डांबरीकरण हे मंजूर आहे, त्याला निधी पहिला पडलेला आहे. ती कामं झाली की आमचा जवळजवळ विकास संपला. कारण महाराज साहेबांनी मशानभूमी अशी दिली की पन्नास वर्ष लोक मशानभूमी होत नव्हती, ते आम्ही काही प्रयत्न करून केलेली आहे महाराज साहेबांच्या माध्यमातून. तर आता मला तर असं वाटतंय की गावात हा विकास किरकोळच राहिलेला आहे. तो किरकोळ विकास झाला की झाला, आणि जी कामं मंजूर आहेत ती जर झाली तर गावात विकास राहतच नाही. फक्त गावात बाबा मुलं कशी शिकतेली, मुलाची शाळा आता शाळा कमिशनी ते बी रामराजे साहेबांच्याच माध्यमातून कमिन्स कंपनी आमच्या आली, तिथं कमिन्स कंपनीने ओढण आलं भरपूर साफ केलं, काही म गटर ही केलं, ओढण आलं साफ करून शेतकऱ्याचा तिथं फायदा केला. आणि दोन आता खोल्या त्यांच्या माध्यमातून तयार आहेत, तर अजून जर दोन खोल्या वर झाल्या अजून इक इतर कामातून तर चांगलंच होईल. म्हणजे चार खोल्या झाल्या तर अख्खी शाळा एका जागेवर बसेल.
कमिन्स कंपनी आणि गावच्या वर्गणी माध्यमातून आणि अ, लोकवर्गणीतून सुद्धा शाळेचं काम होत आहे. हे हे काम दोन खोल्यांचं पूर्ण झाल्यानंतर, स्लॅब झाल्यानंतर वरील दोन खोल्यांचं काम, स्लॅबचं काम तुम्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून करून घेताल का?
आम्ही शंभर टक्के महाराज साहेबांना सांगेल, ते पदावर असू किंवा नसू तरी त्यांना सांगेल तेवढ्या दोन खोल्यांचे काम आम्हाला तुम्ही करून द्या आणि ते करून देतील अशी आमच्या गावाला आणि आम्हाला अपेक्षा आहे.
आज मलवडी गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, तर अ, आपण सीसीटीव्ही कॅमेरे कोणत्या माध्यमातून आणि कसे बसवले, काय सांगू शकता याविषयी?
सी सी टी व्ही कॅमेरे ग्रामपंचायत मलवडी दोन, जिल्हा परिषद शाळा मलवडी गावठाण दोन, बिचुकली वस्ती शाळा दोन, कारंडे वस्ती शाळा दोन आणि हा जी पोलवर कॅमेरा दिसतोय हा कॅमेरा रामराजे यांच्या अर्थसहाय्यातून बसवण्यात आलेला आहे.